नमस्कार. आज आपण शिक्षण आणि तंत्रज्ञान यांच्या अम, नात्यावर एक नजर टाकणार आहोत. आपल्याकडे दोन महत्त्वाच्या सरकारी उपक्रमांची माहिती आहे. दोन्हीही तंत्रज्ञानाचा वापर करून शिक्षण सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात.
हो, पण त्यांची कहाणी, त्यांचा काळ आणि त्यांची पद्धत खूप वेगळी आहे.
आणि हीच गोष्ट इंटरेस्टिंग आहे की नाही?
अगदी. हे फक्त दोन वेबसाईटचं कंपॅरिझन नाहीये. यातून म्हणजे गेल्या दशकभरात भारतात एज्युकेशनल टेक्नॉलॉजीबद्दलचा दृष्टिकोन कसा बदलला हे आपल्याला समजतं.
बरोबर. तर आजचा आपला उद्देश हाच आहे की या दोन पोर्टल्सच्या मागे असलेली विचारसरणी समजून घेऊया.
थोडं टाइम ट्रॅव्हल करावं लागेल.
हो, चला सुरुवात करूया दोन हजार सहा सालापासून. तेव्हा इंटरनेट आजच्यासारखं म्हणजे तितकं सोपं नव्हतं. तेव्हा एका मोठ्या स्वप्नाने जन्म घेतला साक्षात पोर्टल.
दोन हजार सहा साल, विचार करा, अनेक घरांमध्ये अजून कॉम्प्युटर पोचायचा होता. स्मार्टफोन तर खूप दूरची गोष्ट होती.
हो ना.
अशा काळात सरकार वन स्टॉप एज्युकेशन पोर्टलचा विचार करत होतं, हीच एक खूप मोठी गोष्ट होती.
याच्या नावातच सगळं आहे, वन स्टॉप, म्हणजे शिक्षणासंबंधीच्या सर्व गरजांसाठी एकच जागा. पण हे नक्की कोणासाठी होतं? याचा मुख्य हेतू काय होता?
याचा मुख्य हेतू होता ॲक्सेस.
ॲक्सेस?
हो, म्हणजे ज्ञान सर्वांपर्यंत पोहोचवणं, विशेषतः अशा लोकांपर्यंत जे आपल्या शिक्षण प्रणालीच्या मुख्य प्रवाहापासून अ, थोडे दूर आहेत.
म्हणजे जे दुर्गम भागात राहतात किंवा
बरोबर, किंवा ज्यांना कॉलेजला जायला मिळालं नाही किंवा ज्यांना काहीतरी नवीन शिकायचं आहे, त्यांच्यासाठी ज्ञानाचे दरवाजे उघडणं, तेही पूर्णपणे मोफत, हा साक्षातचा आत्मा होता.
वा, म्हणजे जर शिक्षण व्यवस्था एक मोठं घर असेल तर साक्षात म्हणजे त्या घराची दारं खिडक्या सगळ्यांसाठी उघडी टाकण्यासारखं होतं.
अगदी परफेक्ट अनालॉजी आहे.
कोणीही आत येऊन बघू शकतो, फिरू शकतो.
हो, हे एक प्रकारचं ज्ञानाचं लोकशाहीकरण होतं. यावर कोणाची मक्तेदारी नाही आणि यामागे एक मोठी प्रेरणा होती.
हो, आपल्या स्रोतांमध्ये खूप छान माहिती आहे याबद्दल. या पोर्टलला साक्षात हे नाव डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या नावावरून दिले गेले आहे.
आणि हे खूप महत्वाचं आहे.
त्यांनी नेहमीच तंत्रज्ञानाचा वापर करून शिक्षण शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं स्वप्न पाहिलं होतं.
अगदी. आणि हे फक्त एक भावनिक कनेक्शन नाहीये, हे त्या प्रोजेक्टचं गांभीर्य दाखवतं. साक्षात हा काही एकटा दुकटा प्रयत्न नव्हता, तो N M E C I T.
N M E C I T हे नाव ऐकायला खूप टेक्निकल वाटतंय.
हो, म्हणजे National Mission in Education through I C T हा एका मोठ्या राष्ट्रीय मोहिमेचा भाग होता.
ओके, पण याचा सोपा अर्थ काय?
सोप्या भाषेत सांगायचं तर ही भारत सरकारची एक मोठी योजना होती, ज्याचा उद्देश तंत्रज्ञानाचा वापर करून उच्च शिक्षणाचा चेहरामोहरा बदलायचा होता.
म्हणजे फक्त काही नवीन वेबसाईट सुरू करायच्या नव्हत्या?
नाही नाही, शिक्षणाची गुणवत्ता आणि पोहोच दोन्ही वाढवायचा होतं आणि साक्षात हे त्या मोठ्या मिशनचं एक महत्वाचं प्रॉडक्ट होतं.
आणि याची व्याप्ती किती मोठी होती हे याच्या पार्टनर्सच्या लिस्टवरूनच कळतं.
यू जी सी म्हणजे युनिव्हर्सिटी ग्रँट्स कमिशन.
हो, जे देशातल्या युनिव्हर्सिटीजवर लक्ष ठेवतं.
I C S T E जे टेक्निकल एज्युकेशन बघतं.
आयग्नो, जगातलं सगळ्यात मोठं ओपन युनिव्हर्सिटी.
आणि सोबत I I Ts, I I S C सारख्या टॉपच्या संस्था. या सगळ्यांना एका छताखाली आणणं हेच एक मोठं काम असेल.
प्रचंड मोठं काम. विचार करा, एकाच प्लॅटफॉर्मवर तुम्हाला इंजिनिअरिंगचे लेक्चर्स मिळत आहेत, दुसरीकडे डिस्टन्स एज्युकेशनचं मटेरियल आहे आणि शाळेच्या एन सी आर टीची पुस्तकही आहेत.
म्हणजे सगळंच एका ठिकाणी?
हो, ही एक प्रचंड मोठी डिजिटल लायब्ररी बनवण्याचा प्रयत्न होता, जिथे प्रत्येकाच्या गरजेनुसार काही ना काही उपलब्ध असेल. हा होता कंटेंटवर आधारित दृष्टिकोन, जास्तीत जास्त ज्ञान एका जागी आणून ते सर्वांसाठी खुलं करणं.
ओके, तर ही झाली दोन हजार सहा सालची गोष्ट, एक मोठी व्यापक दृष्टी. आता आपण जवळपास एक दशक पुढे येऊया, दोन हजार पंधरा साल.
आणि जग खूप बदललं होतं.
हो.
खूपच जास्त. दोन हजार पंधरापर्यंत जवळपास प्रत्येकाच्या हातात स्मार्टफोन होता, डेटा स्वस्त झाला होता. आता माहिती मिळवणं ही म्हणजे ती मोठी समस्या राहिली नव्हती.
बरोबर. आता प्रश्न होता की उपलब्ध माहितीचा अर्थ कसा लावायचा?
हो, त्यातून आपल्या कामाचं काय आहे हे कसं ओळखायचं?
आणि याच बदललेल्या जगात एका नवीन आणि खूप वेगळ्या पोर्टलचा जन्म झाला, सारांश.
बरोबर. सारांशचं उद्दिष्ट साक्षात सारखं सर्वांसाठी ज्ञान उपलब्ध करून देणं नव्हतं. ते खूपच जास्त फोकस्ड होतं.
म्हणजे?
त्याचं लक्ष होतं सीबीएसई म्हणजे सेंट्रल बोर्ड ऑफ सेकंडरी एज्युकेशनशी जोडलेल्या शाळा, तिथले विद्यार्थी आणि त्यांचे पालक, एक मर्यादित गट.
अच्छा, म्हणजे आपण पुन्हा त्याच घराच्या अॅनॉलॉजीकडे आलो तर साक्षातने घराचे दरवाजे उघडले होते. मग सारांश काय होतं?
सारांश म्हणजे त्या घरात आधीपासून राहणाऱ्या लोकांसाठी एक स्मार्ट होम सिस्टम बसवण्यासारखं होतं.
इंटरेस्टिंग.
एक असं सिस्टम जे त्यांना सांगेल की कोणत्या खोलीत किती वीज वापरली जातीये, कुठे गळती आहे आणि गोष्टी अजून चांगल्या कशा करता येतील.
म्हणजे जे सिस्टमच्या आत आहेत त्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी मदत करणं.
अगदी.
डेटा ड्रिव्हन हा शब्द इथे खूप महत्वाचा वाटतो.
हम्म.
पण याचा एका सामान्य पालकासाठी किंवा शिक्षकासाठी नक्की काय अर्थ होतो? म्हणजे त्यांना नक्की काय दिसायचं या पोर्टलवर?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. डेटा ड्रिव्हन म्हणजे फक्त मार्कलिस्ट ऑनलाईन दाखवणं नाही. सारांश त्याच्या खूप पुढे जातं. समजा एका पालकाने लॉग इन केलं.
हम्म.
त्यांना फक्त हे दिसणार नाही की त्यांच्या मुलाला गणितात पासष्ट टक्के मिळाले आहेत.
मग काय दिसेल?
त्यांना हे दिसेल की त्या मुलाला गणितातल्या जॉमेट्रीमध्ये चांगले मार्क मिळत आहेत, पण अल्जेब्राच्या प्रश्नांवर तो किंवा ती सतत चुका करत आहे.
अरे वा.
मागच्या परीक्षेच्या तुलनेत या परीक्षेत कामगिरी सुधारली आहे की घसरली आहे हे दिसेल. शाळेतल्या इतर मुलांच्या सरासरीच्या तुलनेत आपला मुलगा कुठे आहे हे दिसेल.
म्हणजे खूप डिटेलमध्ये विश्लेषण मिळतं.
हो, ही झाली ॲक्शनेबल इन्फॉर्मेशन, म्हणजे अशी माहिती ज्यावर पालक आणि शिक्षक काहीतरी कृती करू शकतात. एक साधं रिपोर्ट कार्ड हे कदाचित सांगू शकणार नाही.
वाह.
म्हणजे हे तर विद्यार्थ्यांच्या अभ्यासाचं एक प्रकारचं डायग्नॉस्टिक टूल झालं.
बरोबर.
आणि हे फक्त नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे, हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण हाच तो काळ असतो जेव्हा करिअरचे मोठे निर्णय घेतले जातात.
अगदी बरोबर. या वयात विद्यार्थ्यांना आणि पालकांना नेमक्या कोणत्या विषयावर जास्त लक्ष द्यायची गरज आहे हे कळणं खूप महत्वाचं असतं. सारांश नेमकं हेच काम सोपं करतं.
म्हणजे ते शाळा आणि पालक यांच्यातला संवाद वाढवतं.
हो, आणि तो संवाद पूर्णपणे डेटावर आधारित असतो. एक पारदर्शकता येते. हे एक क्लोज्ड इकोसिस्टम आहे जे सीबीएसईचा भाग आहेत त्यांच्यासाठीच, पण त्यामुळे माहिती अधिक अचूक आणि संबंधित असते.
तर आता चित्र स्पष्ट होतंय. आपल्यासमोर दोन पूर्णपणे वेगळी मॉडेल्स आहेत. साक्षात, जे दोन हजार सहामध्ये आलं.
त्याचं ध्येय होतं ज्ञानाचा महासागर सर्वांसाठी खुला करणं, एक व्यापक समावेशक दृष्टिकोन.
आणि सारांश, जे दोन हजार पंधरामध्ये आलं.
त्याचं ध्येय होतं एका विशिष्ट समूहासाठी, म्हणजेच सीबीएसईच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या कामगिरीचं सखोल विश्लेषण करून सुधारणेसाठी मदत करणं.
एक केंद्रित आणि विश्लेषणात्मक दृष्टिकोन.
बरोबर.
म्हणजे हे साक्षात विरुद्ध सारांश असं नाहीये.
नाही, अजिबात नाही.
ही खरं तर टेक्नॉलॉजीच्या प्रवासाची गोष्ट आहे. एकाने पाया रचला, ज्ञानाला ऑनलाईन आणलं.
आणि दुसऱ्याने त्या ऑनलाईन माहितीचा अधिक स्मार्टपणे कसा वापर करता येईल हे दाखवलं.
बरोबर. एक आहे ज्ञानाचा प्रसार, तर दुसरा आहे माहितीचं विश्लेषण.
एकाचा भर ब्रेड्थवर आहे, म्हणजे व्याप्तीवर, तर दुसऱ्याच्या डेप्थवर, म्हणजे खोलीवर.
अगदी. साक्षात शिक्षण व्यवस्थेच्या बाहेर असणाऱ्यांना आत आणण्याचा प्रयत्न करतं.
तर सारांश आत असणाऱ्यांची गुणवत्ता वाढवण्यावर काम करतं. दोन्ही आपापल्या जागी आपापल्या काळात खूप महत्वाचे आहेत.
या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट माझ्यासाठी स्पष्ट झाली आहे. टेक्नॉलॉजी हे फक्त एक साधन नाहीये.
नाही.
ते शिक्षणाचा हेतू आणि स्वरूप दोन्ही बदलू शकतं. दोन हजार सहामध्ये हेतू पोहोच हा होता, दोन हजार पंधरामध्ये तो परिणाम झाला.
आणि दोन्हीही प्रयत्न सरकारी स्तरावर झाले हेही महत्वाचं आहे, कारण एज्युकेशनमध्ये तंत्रज्ञानाचा वापर फक्त प्रायव्हेट कंपन्याच करू शकतात असा एक समज असतो.
हो, तो आहे.
पण या पोर्टल्सनी दाखवून दिलं की सरकारही या क्षेत्रात मोठे आणि महत्वाकांक्षी विचार करू शकतं.
तर आज आपण सारांश आणि साक्षात या दोन महत्त्वाच्या पोर्टल्सचा प्रवास पाहिला. एक जे ज्ञानाचे दरवाजे सर्वांसाठी उघडतं
आणि दुसरं जे कामगिरी सुधारण्यासाठी आरसा दाखवतं.
ही दोन्ही उदाहरणं आपल्याला सांगतात की तंत्रज्ञानाचा वापर करून शिक्षण क्षेत्रात किती वेगवेगळ्या प्रकारे बदल घडवता येतात.
हो, एका बाजूला सर्वांसाठी समान संधी निर्माण करण्याचा प्रयत्न आहे, तर दुसऱ्या बाजूला वैयक्तिक प्रगतीसाठी डेटाचा वापर करण्याची दृष्टी आहे.
खरंच एकाच विषयात किती वेगवेगळे पैलू असू शकतात हे आजच्या चर्चेतून समोर आलं.
जाता जाता एक विचार करण्यासाठी प्रश्न सोडून जाते.
नक्की.
ही पोर्टल्स दोन हजार सहा आणि दोन हजार पंधरामध्ये सुरू झाली.
त्यानंतर विशेषतः कोविडनंतरच्या काळात ऑनलाईन शिक्षणात एक क्रांतीच झाली आहे.
हो, प्रचंड बदल झालेत.
मोठमोठ्या प्रायव्हेट एडटेक कंपन्या आल्या आहेत. या बदललेल्या जगात या सरकारी पोर्टल्सची आज काय स्थिती असेल?
हं, महत्वाचा प्रश्न आहे.
आणि अशा उपक्रमांचं यश नक्की कसं मोजायचं? फक्त वेबसाईटवर किती लोकांनी भेट दिली या आकड्यांवरून, की ज्यांच्यासाठी हे बनवलं गेलं होतं त्या शेवटच्या घटकाच्या आयुष्यात शिक्षणाच्या बाबतीत खरंच काही साक्षात बदल झाला यावरून?